हे बघा, इकडे सर्व पांढरे पांढरे दिसतात ना, त्या आलबीच आहेत. बघूया चांगली तयार आहेत की नाही. पहिल्या एवढ्या मोठ्या घनदाट जंगलामध्ये घरही होता पुराण्या काळात.
चांगलं.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 7 आणि आम्ही चाललो आहे जंगलामध्ये, because जंगलामध्ये जे रानटी मशरूम्स असतात, आलंबी, त्या आमच्याकडे आलंबी म्हणतात, ते आम्ही जमवायला चाललो आहे आणि त्याची भाजीही खूप छान होते. सो त्या आम्ही शोधायला जाणार आहोत. आणि मम्मी म्हणते की सुरू झालेत, जे आलबी यायला उगायला सुरू झालेत. सो ती सकाळची शोधायला लागतात, जर संध्याकाळी शोधलीत तर ती मावळून जातात, त्या म्हणजेच खराब होऊन जातात. तर आता आम्ही चाललो ते शोधायला आणि त्याची भाजी एवढी छान होते ना, खूप छान होते. त्यामुळे त्यात आम्ही शोधायला चाललो आहे. मम्मी पुढे गेले आणि मी आता चाललो आहे. मी बोललो व्लॉग करू की नको, पण बोललो जाऊया करूयात, व्लॉग करूयात, भेटली तर मग आलबे वगैरे तुम्हाला दाखवतो कसे भेटतात ती. तर चला मित्रांनो, आपण आता आलबी शोधायला जाऊयात. नदीला मस्त की पूर आलाय. मित्रांनो, हा जो आल्बा आहे तो काल आला होता आणि तो काल संध्याकाळपर्यंत खराब झाला आणि त्यामुळे आज सकाळी असा दिसतोय. त्यामुळे ही घ्यायची नसतात आणि याच्या पाठी किडेही असतील. हे बघा, किड्याच्या पाठी किडेही असतात, त्यामुळे ही अल्बे घ्यायचं नाही. हा खराब झालाय, हा इथे खराब झालाय, इकडे 2 खराब झालेत. आज भेटतात की नाही कळत नाही, जंगलामध्ये एवढं आलं शोधायला, बट अल्बीच नाही कुठे भेटत आहेत. हा थांबा, मी आवाज मारते, बघूया भेटतात का अल्बी. मित्रांनो, हे बघा, इथं 3 अल्बे आहेत आणि चांगले आहेत, ती एकदम क्लिअर दिसत आहेत. हे बघा, मम्मी सर्व चेक करून घेते, त्याच्या इथे किडे वगैरे असतील ते सर्व काढायचं आहे. ओके, पहिल्या एवढ्या मोठ्या घनदाट जंगलामध्ये घरही होता पुराण्या काळात, त्याची तुम्ही कवळं पाहू शकता. आत्ता इकडे कोण राहत नाही या जंगलामध्ये एवढ्या, इकडे वाघ वगैरे प्राणी सर्व राहतात आणि वाघ इकडे असतो. आत्ता सध्या पावसाळा सुरू आहे त्यामुळे जंगलात राहतो वाघ. आणि मम्मीला आता आल्बा भेटलाय. कुठे? थांबा, हे बघा, इकडे सर्व पांढरे पांढरे दिसतात ना, त्या आल्बीच आहेत. बघूया चांगले तयार आहेत की नाही. हां, हे बघा, चांगले एकदम मस्त चांगले आहेत एकदम तयार. तिथे पण आहेत, इथे पण आहेत.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी चांगले अल्बे भेटलेत आणि अशी भेटली तर मजा येते.
आबा पानात पानात
पाणारलाय हा इथे अल्बा होता, तो पाणारलाय. तर एका ठिकाणी जास्त अल्बी भेटली तर मजा येते, नाहीतर मग एक एक भेटतात, शोधायला खूप वेळ लागतो. तर आता एका ठिकाणी चांगले अल्बी भेटलेत, आता दुसरीकडे जाऊयात. आणि मम्मीला माहिती आहे सर्व की अल्बे कुठे येतात कुठे नाही, त्यामुळे ती गाईड करते बरोबर. अल्बी म्हणजे एक बुरशीच असतात, पण ती खायला चांगलं असतं आणि विषारी नसतात. काही अल्बी असतात ती खूप विषारी असतात, त्यामुळे आपल्याला फरक कळणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मम्मीला माहिती आहे ते, त्याच्यामुळे ती लांबून बघूनच सांगते. त्याच्यामध्ये खूप प्रजाती असतात, त्यामुळे विषारी कोणती आणि चांगलं कोणतं खाण्यायोग्य आहे ते ते मम्मी सांगते न बघता, सॉरी बघून सांगते. सकाळी 7 वाजता इकडे जंगलामध्ये फिरलात, एकदम भारी पक्ष्यांचा आवाज, धबधब्यांचा आवाज, आणि पावसाळा सुरू झाला आहे त्यामुळे धबधब्यांचा आवाज वगैरे आणि पक्ष्यांचा आवाज, एकदम पीसफुल नेचर वाटतं. हे बघा, इथे पऱ्याला पाणी आलंय.
आता पुढे जाऊया.
तिकडे जाऊयात.
त्यांना जाऊया ना, पुढे जाऊया.
भेटलेत ना थोडीफार भेटलेत ना.
हो,
आधी मम्मी जेव्हा वॉकिंगला गेली होती तेव्हा आधी अल्बी घेऊन आली होती. तुम्हाला आवाज येत नसेल I think, त्यामुळे मम्मीला वाटलं की अल्बी फुटलेत. मन लागो रे लागो रे माझे गुरुचरणी, मन लागो रे लागो रे माझे गुरुचरणी. वा, दिस is Konkan. रस्ता बंद आहे आता. ओके ओके, उचल.
चांगलं.
करवंद अजून आहेत. हा कच्चा करवंद आहे अजून, हे दोन पिकले आहेत.
हे बघ दोन तीन.
हे बघा, हा इथे मोठा आल्बा एकदम. उचल.
पानारलेलं.
पानारलेला आहे तो. खराब आहे.
चांगलं.
शी, हे खराब आहे. हा खराब झालाय.
हे बघ.
हा, हे बघा, हे कलू चांगले दाखवा जरा. हा, हे चांगले आलबे. हे बघा, इथे किती आलबी आहेत. एक चांगलं आहे ना?
आम्हाला अजून आहे.
मस्त भेटला एकदम ना? चांगले आहेत ना?
चांगले, सगळे चांगले.
भरपूर भेटली ना? ही जी आलबी आहेत ती सर मम्मीला भेटलेत, मला एक पण नाही भेटला. मम्मीची नजर चांगली आहे आलब्यांच्या बाबतीत, सगळी आलबी तिलाच दिसतात, मला एक पण दिसत नाहीये. म्हणजे माझ्या आधी ती शोधते, असं नाही मला दिसत नाहीये, पण माझ्या आधी ती शोधते. तर मित्रांनो, खूप फिरलोय आज आलब्यांसाठी. तर मित्रांनो, इथे एक स्वतः अल्बा शोधला एक, बघूया चांगला आहे काय. हा अल्बा भेटलाय, बघूया चांगला आहे की नाही मम्मीला विचारून. किडे तर दिसत नाहीयेत आणि बऱ्यापैकी दिसतोय, बघूया चला. ए मम्मी, हा बघ, हा चांगला आहे काय? मी पुढेच चाललोय, ऐकत हा बा चांगला आहे काय?
खायला बघू दे. पानारलेलं.
पाहणार लय. हम्म. अल्बा खराब आहे, पाहणार म्हणतोय मी. सो स्वाहा. मित्रांनो, आता इथे आपल्याला एक अल्बा भेटलाय. अरे बाप रे बाप, अल्बा नाही बट स्नेलचं हे आहे कव्हरवरचा, खराब झालंय ते. हो हो हो, नाही ग, अल्बा नाही, तू ये म्हटलं अल्बा भेटला की काय? हा हा स्नेलचं हे आहे, गोगल गाय, गोगल गायचा कवर. म्हटलं अल्बा भेटला की काय. इथे अल्बी आहेत पण ते पाणारलेत.
हा इथे खराब झालाय. पाणारणं म्हणजे खराब होणं, जे खराब झालेत त्यांची व्हॅलिडिटी गेले. ते बिल पडलेत, त्याच्या आतमध्ये उन्हाळ्यात उंदीर राहतात आणि पावसाळ्यामध्ये त्यांची जागा खेकडे घेतात. आता ह्याच्यामध्ये एक खेकडा असेल चांगला इकडे, आणि आता आपल्याला लेट होतंय, खेकडे राहू दे बाजूला आणि आपण जाऊयात पुढे. तर मित्रांनो आता अल्बी सर्व शोधून झालेत, जिथे अल्बी भेटायची त्या सर्व जागा शोधून झाल्यात आणि त्यामध्ये अल्बी भेटली. आणि आता आम्ही घरी चाललोय आणि तुम्हाला दाखवतो किती अल्बी भेटलेत ते. तर मित्रांनो ही एवढी सारी अल्बी भेटलेत. आता ह्याची मस्त की भाजी बनवायची आणि खायची. पहिले याला आता धुणार गरम पाण्यामध्ये, नंतर मग पुढची प्रोसेस.